श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, गुरुवारी म्हणजेच 21 नोव्हेंबर रोजी आलेला आहे गुरुपुष्यामृत आणि या दिवशी आपल्याला चुकूनही काही गोष्टी करायच्या नाही किंवा ही 5 कामे आपल्याला करायची नाही. जर तुम्ही या चुका केल्या तर तुमचं घर, आपलं घर जे आहे तर ते बर्बाद होऊ शकतं किंवा घरातून माता लक्ष्मी काढता पाय घेऊ शकते. त्याचबरोबर कितीही देवदेव केला आणि कितीही उपवास केले त्याचे फळ तुम्हाला कधीच भेटणार नाही. तर कोणती आपल्याला 5 कामं करायची नाही गुरुवारच्या दिवशी किंवा गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी, तर याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर या दिवशी आपल्याला कोणाकडूनही कर्ज चुकूनही घ्यायचं नाही, त्याचबरोबर पैसेही कोणाला द्यायचे नाही उसने, कारण या दिवशी कर्ज घेतल्याने आपल्या कुटुंबावर संकट येणे सुरू होते. त्याचबरोबर कोणत्याच कामात मन लागत नाही आणि घराची प्रगतीही देखील होत नाही. कितीही कष्ट केले तरी त्याचे फळ मिळत नाही. म्हणून या दिवशी कोणाकडूनही आपल्याला कर्ज अजिबात घ्यायचं नाही. त्याचबरोबर इतरांना कर्ज दिल्यास ते परत मिळण्याची शक्यता कमी असते आणि त्या व्यक्तीने ते पैसे वापस जरी दिले तरीही त्या पैशाचा वायफळ खर्च होतो. त्यामुळे कोणालाही या दिवशी देऊ नका किंवा घेऊ नका. त्यानंतरचं काम म्हणजे वादविवाद किंवा भांडणे कोणासोबतही या दिवशी अजिबात करू नका. पुढचा व्यक्ती बोलत असेल तरी त्याला काहीच उत्तर देऊ नका. तो व्यक्ती कितीही बोलला तरी त्याला काहीच बोलू नका, कारण यानेच घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि इतका शुभ दिवस आपला बोरिंग जातो. त्याचबरोबर नकारात्मक भावना म्हणजे मनात वाईट विचार आणणे. या दिवशी अपशब्द टाळायचे आहेत, म्हणजेच शिव्या देणे, कोणाबद्दल वाईट साईट बोलणे हे देखील आपल्याला टाळायचं आहे, कारण यामुळे घरात दारिद्र्य येते आणि धनाचा नाश देखील होतो. यानंतरचं काम आहे अशुभ खरेदी या दिवशी अजिबातही करायची नाही. या दिवशी वाईट ऊर्जेशी संबंधित वस्तू खरेदी करू नका, जसे की धारदार शस्त्रे या दिवशी खरेदी करायची नाही, म्हणजे चाकू किंवा शेतीतील अवजारे देखील खरेदी करायचे नाही. त्याचबरोबर काळ्या ऊर्जेशी संबंधित साहित्य देखील खरेदी करायचे नाही. घर किंवा ऑफिसमध्ये अशुभ मानल्या जाणाऱ्या वस्तू खरेदी करायच्या नाहीत. त्यानंतर महत्त्वाचे निर्णय देखील आपल्याला टाळायचे आहेत, जसे की गंभीर आर्थिक, वैवाहिक आणि व्यावसायिक निर्णय घेणे टाळायचे आहे. जर ग्रहदोष किंवा अनुकूल मुहूर्त नसेल तर अशा दिवशी मोठे निर्णय घेणे अशुभ मानले जाते. त्यानंतरचे काम म्हणजे तोडफोड व नकारात्मक कामे. घरात कोणतीही वस्तूंची तोडफोड करायची नाही किंवा ऑफिसमधील वस्तूंची देखील तोडफोड करायची नाही. त्याचबरोबर जुनी वस्त्रे, फर्निचर किंवा साहित्य फेकणे या दिवशी आपल्याला टाळायचं आहे. त्यानंतर नवीन वाहन खरेदी करायचे टाळायचं आहे. काही वेळा जर वाहन खरेदीसाठी योग्य मुहूर्त नसेल तर वाहन खरेदी करायचे नाही. कोणत्याही अशुभ तिथी किंवा नक्षत्रात खरेदी करण्याला आपल्याला टाळायचं आहे. त्याचबरोबर आरोग्याशी संबंधित जोखीम घेऊ नका. आरोग्यास हानी पोहोचवणारे वर्तन जसे की धोकादायक कामे, तणावपूर्ण कृती किंवा मोठ्याने बोलणे. त्याचबरोबर मोठ्या शस्त्रक्रिया देखील आपल्याला टाळायच्या आहेत. औषधं बदलणे किंवा उपचार थांबवणे देखील टाळायचं आहे. तसेच व्यसनाचा प्रारंभ या दिवशी अजिबात करायचा नाही, जसे दारू, तंबाखू किंवा इतर कोणत्याही प्रकारचे व्यसन सुरू करणे अत्यंत अशुभ मानलं जातं, कारण या दिवशी शरीर व मन हे पवित्र ठेवणे अत्यंत महत्त्वाचं असतं. तसेच प्रत्येक कोणत्याही शुभ कार्यासाठी योग्य सल्ला न घेता काम सुरू देखील करायचं नाही. जरी हा योग शुभ असला तरी काही ठिकाणी तिथी दोष किंवा ग्रहदोष असल्यास योग्य सल्ल्याशिवाय कोणतंही कार्य करायचं नाही. त्यानंतर दुःखी किंवा अश्रुपूर्ण वातावरण तयार करायचे नाही. या दिवशी दुःखी विचार मनात अजिबात आणायचे नाही. नकारात्मक किंवा कोणालाही दुःख द्यायचे, नकारात्मक गोष्टी बोलायच्या नाही. या दिवशी दुःख विचार मनात आणणे, नकारात्मक बोलणे किंवा कोणालाही दुःख आपल्याकडनं होईल याची आपण काळजी घ्यायची आहे. कोणाच्याही चेहऱ्यावरती आपण एक स्माईल येईल असे आपल्याला वागायचं आहे, करायचं आहे. सकारात्मक ऊर्जा घरात टिकून ठेवण्यासाठी शुभ विचार मनात आणायचे असतात. तर हीच कामे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी अजिबात करायचे नाहीत. तर माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.